कराडमधील श्री शिवप्रतिष्ठानच्या दुर्गामाता दौडला वाढता प्रतिसाद. नमस्कार, आपण पाहतात चांगभलं_न्यूज. आज नवरात्रोत्सवाची दुसरी माळ. नवरात्रोत्सवात अखंडपणे दररोज पहाटे साडेपाच वाजता श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने संस्थापक भिडे गुरुजींच्या प्रेरणेने दरवर्षी दुर्गामाता दौड काढली जाते. गावागावात, शहरा शहरात चालणारा हा भक्तिशक्तीचा यज्ञ कराड शहरातही उदंड प्रतिसादात सध्या सुरू आहे. हे जगदंबे, रणचंडिके, महिषासुरमर्दिनी, तू आम्हाला शिवछत्रपतींच्या सारखी, शंभू छत्रपतींच्या सारखी राष्ट्रभक्तीची, धर्मभक्तीची, स्वातंत्र्यभक्तीची आग दे, रग दे, धग दे. अंबाबाईच्या नावानं चांग भलं. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, भारत माता की जय, दुर्गा माता की जय, अंबा माता की जय, माता माता की जय असा जयघोष करत कराड शहरातून शिवतीर्थ दत्त चौकात शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याचे पूजन करून शहरातून सोमवार पेठेतील पंताच्या कोट येथे दौड करत श्री भवानी मातेच्या मंदिरात आरती करण्यात आली. दसऱ्यापर्यंत चालणाऱ्या या यज्ञात दुर्गा दौडमध्ये पारंपरिक वेशभूषेत हातात पारंपरिक शस्त्रे घेऊन डोक्यावर फेटा व टोपी परिधान करून आणि शेला पागोटे बांधून सहभागी होणाऱ्या युवकांचा दसऱ्यापर्यंत मोठा प्रतिसाद वाढत जाणार आहे.
कायांसी आठवावे, जीवित दृढमत मानावे, यलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.